नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. वसईतील तलाठी विलास करे याच्या विरोधात वसई तहसीलदार कार्यालय येथे सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. गेल्या आठवड्यात एक महिला सातबारा बदलण्याच्या कामासाठी वसई येथे वासळी येथील तलाठी कार्यालयात गेली होती. त्यावेळी तलाठी विलास करे यांनी महिलेचा अश्लील कृत्य करत विनयभंग केला. या घृणास्पद प्रकाराची फिर्याद वसई पोलीस ठाण्यात दिल्यानंतर त्याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्याला लगेच जामीन मंजूर करण्यात आल्यामुळे पोलिसांच्या या भूमिकेविरोधात विविध संघटना आणि पक्षांनी संताप व्यक्त केला असून या प्रकरणातील आरोपीला रॉयल वागणूक देणाऱ्या पोलिसांची संशयास्पद भूमिकेच्या निषेधार्थ आणि आरोपी तलाठ्यावर कडक कारवाई न करण्याच्या निषेधार्थ बुधवार दिनांक 12 जून रोजी वसई तहसीलदार कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. आमचं साज शृंगार घ्या व आमचे संरक्षण करा, ही आमची दुर्बलता नाही तर सबळता आहे, असे म्हणत डॉमनिका डाबरे यांनी सर्व महिलांतर्फे शृंगार सामग्रीचा डबा माननीय तहसीलदारांना दिला. त्यावेळी माननीय तहसीलदार यांनी विलास करे याला निलंबित करण्यात आल्याचे सांगितले. या मोर्चात अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. तसेच आमदार हितेंद्र ठाकूर यांनीही या प्रकरणी दखल देत त्याला सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. धन्यवाद. चॅनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें.
अरे शासन ताळ्यावर आणण्यासाठी आम्हाला सार करायचा. ओके, तर आपलं जे निवेदन आहे उपमुख्यमंत्र्याला आणि महसूल मंत्र्याला ही दोन्ही दोन्ही निवेदनं आणि हा साज शृंगार आपण तहसीलदारांना एकत्रित देत आहोत.
डॉमिनिका, माईक द्यायच्याकडे.
हे वसईचे मायबाप आहेत आणि ही शृंगार भेट देण्याची मला वाटतं दुसरी वेळ आहे. कारण ह्या अगोदर पण मणिपूरच्या महिलांच्या अत्याचार निषेधार्थ लोकशाही महिला संघटनेकडून अशाच आम्ही बांगड्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलेल्या होत्या. ही वसईसाठी फार दुर्दैवी बाब आहे. ही सेकंड टाइम आहे. फार लाज वाटते बोलायला सुद्धा आम्हाला.
कोणती ऍक्शन घेतलेली आहे, काय करणार आहेत ते आणि तदनंतर आपण पोलीस स्टेशनला जाणार आहोत. काही जण सांगतात आम्ही अजून पोलीस स्टेशन बघितलं नाही, आम्हाला भीती वाटते. काही घाबरू नका, पोलीस आपले आहेत, ते आपल्याला सहकार्य करते. आपण सगळे पोलीस स्टेशनला नंतर जाणार आहोत.
तुम्ही आहेत ना, महिला आहात ना तुम्ही? महिला आहात ना तुम्ही?
घडलेली आहे.
जरा एक.
या ना जरा.
तलाठी म्हणून लोकसेवक जो तिथे कार्यरत होता, त्याच्याकडनं हे दुष्कृत्य घडलेलं आहे, हे पापच घडलेलं आहे. याचं कुणीही समर्थन करणार नाही, नाही मी करणार ना माझं कुठलंही प्रशासन करेल ना आमचं कार्यालय करेल. ही घटना निंदनीय आहे, त्याची आम्ही घोर निंदाच करतो. आणि त्याचाच भाग म्हणून मी तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्याच्या संदर्भात रिपोर्ट कालच पाठवून दिला. आत्ता माझ्या हातात त्याच्या सस्पेन्शनची ऑर्डर आहे. तो घडला त्या गुन्हा घडला त्याच्यावरती ज्या दिवशी गुन्हा नोंद झालेला आहे त्या दिवसापासून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या ज्या काय तीव्र भावना होत्या त्याची थोडीशी दखल आम्ही घेतलेली आहे. 100% म्हणत नाही, कारण कोर्ट त्याला शिक्षा देईल ती देईलच, परंतु जी आमच्या बाजूने होती ती त्याला आम्ही शिक्षा त्याची तात्काळ 9 तारखेपासूनच त्याला निलंबित केलेलं आहे आणि त्याची इकडनं बदली देखील त्या ह्याच्यात केलेली आहे. त्याच्यामुळं माझ्याकडनं जेवढं करण्यासारखं होतं ते माझ्याकडनं केलेलं आहे. आम्ही लोकसेवक म्हणून तुमच्या ज्या काही सेवा आमच्या आहेत त्या देण्यास आम्ही बांधील आहोत, इथून पुढेही राहील, इथून पुढे असल्या. परंतु काय आहे की हा हे पातक आहे, हे पाप आहे, ज्याच्या कुणाकडनं घडलेलं आहे, वैयक्तिक घडलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं आम्ही समर्थन कधीही करणार नाही, इथून पुढे करणार नाही. त्याच्यामुळे ज्याच्याकडनं हा गुन्हा घडलेला आहे त्याला निश्चित त्याची शिक्षा होईलच. मी आपल्या सगळ्यांच्या भावनांचा मी इथे आदर करतो आणि आम्ही आमच्या ज्या काही लोकसेवक म्हणून तुम्हाला सेवा देण्याचं काम आहे ते आम्ही जे उत्तरदायी आहे ते आम्ही इथून पुढे देखील करत राहणार आहोत. धन्यवाद.
साहेब, एकच फक्त सांगायचा विषय आहे फक्त.
नुसतं व्हॉट्सअप वरती गेला आणि आज एवढा भावना तीव्र आहेत. ही अशा प्रकारची भावना आहे आम्ही कदापि सहन करणार नाही. हे ऐकल्यानंतर आमच्या अंगाला शहारे आले. त्या महिलेने कसं हे सगळं बघितलं असेल. आज तिची जी काही परिस्थिती झालेली आहे तर तिला जे काही झालं तर आम्ही तुम्हाला सगळ्यांना याला जबाब. मग कुठे जाऊन त्याला ताब्यात घ्यायचं तर पाटील सर बोलले तसं आम्ही घेतो त्याला ताब्यात.
आम्हाला रिप्लाय द्या.
आणि किती दिवसात तुम्ही काय करणार आहेत?
मॅडम, मॅडम, रिप्लाय मागा, कधी देणार ते, कधी देणार ते सांगा.
त्या ठिकाणी लिपस्टिक पण आहे, त्याला लावायची कोणाला ती लाव बरं आणि फिर त्यांच्या बरोबर. पावडर आहे, काजळ आहे आणि सगळ्या वस्तू आपण त्यांना देत आहोत आपल्या महिलांच्या. आणि बांगड्या, बांगड्या म्हणजे काय, ह्या दुर्बलतेचं प्रतीक नाही, आमची सबलता आहे.
त्यांचं जाऊन दे, त्यांचं जाऊन दे, त्यांचं जाऊन दे.
संध्याकाळी 5:30 वाजता तिच्या भावाचा मला फोन आला आणि त्यांनी घडलेला प्रसंग मला सांगितला. मी त्याला फोनवरती फक्त एवढं सांगितलं की ती महिला कुठे आहे. तो तुम्हाला म्हणाला की ती पोलीस.